नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण दावेदार आहे?
माझ्याच मनानं, माझ्या विचारानं की भैया भाऊन भरपूरसे काम केलेले आहे. मागं केले, आता केले, त्यामुळे भैया भाऊचे एकमेव आहे.
भैया पाटीलच होणार आहे नगराध्यक्ष आणि व्हायलाच पाहिजे.
बोलना चाहूंगा, Gangapur शहर में हर कोने से एक ही आवाज आ रही है और संजू भाऊ जाधव हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार, उन्होंने
विनंती करू की आमच्या येणाऱ्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावं, असं मी मतदारांना आणि Gangapur शहरवासियांना विनंती करतो.
ती झाली की भैयाभाऊ जेव्हा आले निवडून, 5 वर्षामध्ये त्यांनी इतके चांगले कामं केले.
आपले भाऊच आहेत ना, दुसरं कोणी नाही.
भैया पाटील, भैया भाऊ.
भैया भाऊ. जेव्हा भैया भाऊ आले तेव्हा हे Gangapur सुधारलं.
Gangapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणसंग्रामात गंगापूरकरांचं म्हणणं काय? खरंच विकास झालाय का? गंगापूरकर समाधानी आहेत का? यंदा गंगापूरकरांना बदल हवा का? हे जाणून घेण्यासाठी आपण गंगापूरकरांचं मत काय या कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट नागरिकांशी संवाद साधूया. तर बघूया काय म्हणालेत गंगापूरकर.
पाटीलच होणार आहे नगराध्यक्ष आणि व्हायलाच पाहिजे, कारण त्यांनी खूप कामं केलेले, म्हणजे रोडचे कामं, कोरोना काळामध्ये लोकांना मदत, दवाखान्यासाठी मदत, भाजीपाले व्यावसायिकांना मदत, म्हणजे खूप कामं केले त्यांनी, अगणित कामं केले जेव्हापासून ते आलेले तेव्हापासून. त्याच्या अगोदरचं तर म्हणजे आठवतं तसं गंगापूरमध्ये रस्त्याचे म्हणजे खड्डे एवढे होते, चालायला सुद्धा त्रास होत होता, सायकलवर गाडीवर म्हणजे कसं चालता येत नव्हतं, एवढा प्रॉब्लेम होता. लाईटची व्यवस्था केली, म्हणजे खूप काही केले त्यांनी. असं असं वाटतं शक्यता तर त्यांचीच आणि तेच यायला पाहिजे.
आता सध्या नागरिक समस्या काय आहेत आपल्या प्रभागामध्ये?
आता समस्या तर काही नाही, रोडचे त्याचे कामं सगळे व्यवस्थित झालेले आहे. पाण्याचे याचे प्रॉब्लेम तर म्हणजे चालूच आहे सॉल्व्ह करायचे त्यांचं वाला. असं नाही का लक्ष देत नाही, पूर्ण लक्ष देतात ते. आता जेव्हापासून पण म्हणजे हे झालेलं आहे, समजा 5 वर्ष झाले तसं त्यांनी नाही पदावर तरी सुद्धा प्रत्येक गोष्टी लक्षपूर्वक करता येते सगळे काम सगळ्या नागरिकांचे.
विरोधक सतत सतत टीका करतायत, विरोधकांना काय सल्ला द्याल?
टीका करणार तर केलं त्यांचा काय फरक पडणार टीका करणाऱ्यांचा? काम तर म्हणजे करताच ना ते आता, हा? सगळ्यांसाठी धावून येते, सगळ्यांसाठी करते. लाईटचे याचे रस्त्यांचे म्हणजे घरोघरी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सगळ्यांचे समस्या करते. घरकुलाचे एवढे लोकांना गरज होती घरकुलाची, घरकुल भेटले, म्हणजे सगळे कामं केले त्यांनी अशी गोष्ट.
बोलना चाहूंगा, Gangapur शहर में हर कोने से एक ही आवाज आ रही है और संजू भाऊ जाधव हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार, उन्होंने कहा है कि हमें हवा नहीं करना है, हमें विकास करना है. और सबसे पहला मुद्दा, सबसे Gangapur शहर का सबसे बड़ा मुद्दा क्या है? पानी का है. वो पानी की समस्या को क्लियर करना है. सेकंड मुद्दा है रास्ते का प्रॉब्लम है और थर्ड मुद्दा ये है कि गवर्नमेंट की सुविधा बहुत से लोगों को मिलती नहीं है, तो उसके लिए हर प्रभाग में एक ऑफिस रहेगा नगर पालिका के और जिसको गवर्नमेंट की सुविधा है वो सुविधा मिलेंगी. और नगर पालिका का प्रॉब्लम हो, तहसील का प्रॉब्लम हो, हॉस्पिटल का प्रॉब्लम हो या पुलिस स्टेशन का मैटर हो, संजू भाऊ और नगर सेवक हमेशा Gangapur जनता के लिए हाजिर रहेंगे.
आपल्याला असं कधी म्हणता येईल का Gangapur शहराचा विकास झाला म्हणून?
आगे की दिशा ये है कि हमारा कि gangapur शहर का नाम आगे बहुत बड़े लेवल पे जाए, क्योंकि आपको पता है येवले का कितना डेवलपमेंट मैंने, येवला का नाम कहाँ का है, रोड कैसे उसके हर बोले तो डेवलपमेंट पे आता नाम, तो gangapur शहर का नाम वहां तक महाराष्ट्र लेवल पे जाना चाहिए। इस तरह से हम काम करने वाले संजू जाधव और बाकी सब नगर सेवक।
काय वाटतंय, gangapur नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण दावेदार आहे?
माझ्याच मनानं, माझ्या विचारानं की भैया भाऊन भरपूरसे काम केलेले आहे. मागं केले, आता केले, त्यामुळे भैया भाऊचे एकमेव आहे, ओनली वन भैया भाऊ एकच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भैया भाऊन आतापर्यंत कोरोना काळामध्ये भरपूरसे काम केलेलं आहे. सर्वांना जेवण बिवण सर्व घरपोच दिलेलं आहे. आपलं बाबासाहेब आंबेडकर उद्यानातलं सजावटी म्हणजे काम जे रखडलेलं काम पूर्ण केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज उद्यानासाठी पंचधातूचं छत्रपती आपलं छत्रपती आणि घोडा स्वार हे बनवलेलं आहे. त्याला भरपूरसा खर्च आला आणि त्यासाठी भरपूर लोकांना विरोधक होते, पण तरी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. भैया भाऊ काम करीत होते तेव्हा प्रत्येक भरपूर अडचणी होत्या, विरोधक भरपूर होते, आड्याकाड्या भरपूर होत्या, पण तरी पण भैया भाऊने चांगले काम केलं. नाल्या, रस्ते, नाले सर्व केलेले आहे. रस्त्याचे काम चांगले केले, नाल्या चांगल्या केल्या. अगोदर इथं 5 पंचवार्षिक पूर्वी, 10 वर्षापूर्वी रस्ते सुद्धा चांगले नव्हते, पाणी सुद्धा येत नव्हतं. आता थोडंफार पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण आता ते होऊन जाईल समजा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाले, रस्ता सर्व काही चांगले केलं आहे. घरकुला भरपूर गरीब लोकांना घरकुलं दिलेलं आहे. त्याच्यात माझा नंबर आहे, भरपूर लाभार्थी झालेले आहे. आता आपले आंबेडकर साहेबांचं सांगितलं तुम्हाला, आणि मस्जिदीसाठी सुद्धा भैया भाऊंना भरपूर सहकार्य केलं, तिथलं मस्जिदी केल्या. अजून खदाना किंवा आपण त्याला म्हणतो स्मशानभूमी, तिथलं पण चांगला सुधारणा केली तिथली, पहिल्यापेक्षा भरपूर सुधारणा केलेली आहे. आंबेडकर आपला जाखमातावाडीमध्ये पण नाल्या नुल्या केलेल्या, त्यामुळे भैया भाऊच एकमेव आहे आणि तेच राहणार असं मला तरी वाटतं.
नाव काय तुमचं?
वाडेकर, गणेश वाडेकर.
आपल्या gangapur नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून कोणाला बघता?
अजून काही निश्चित नाव नाही सांगता येणार, डिक्लेअर झाल्यानंतर बघू दोन्ही पक्षानंतर.
त्यांच्या समस्या काय आहे?
gangapur शहरातल्या सर्वात जास्त महत्त्वाच्या समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईटचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न आम्हाला जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जर संधी भेटली महायुतीच्या माध्यमातून, ते सर्व प्रश्न सोडण्याचे आम्ही आमचे जे लोकप्रतिनिधी राहतील ते सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतील.
पण अहो, आता अशी परिस्थिती झाली की भैयाभाऊ जेव्हा आले निवडून 5 वर्षामध्ये त्यांनी इतके चांगले कामं केले की हे रोड त्यांच्याच काळात झाले, लाईटिंगची व्यवस्था झाली, पाण्याची व्यवस्था झाली, नाल्याची व्यवस्था झाली, म्हणजे खूप असे चांगल्या पद्धतीची कामं त्यांनी केली.
कोरोना काळामध्ये त्यांचा संपर्क कसा राहिला तुमच्याबद्दल?
आमच्याबद्दल आता त्यांनी खूप कष्ट, डॉक्टरकडे जाणे, नगर सरकारी दवाखान्यात लोकांना घेऊन जाणे, तिथं जर कोणाला लई नडलं तर ते स्वतः तिथं जात होते, नाही तर कोणाला पाठवायचे, डॉक्टर घेऊन जात तिथं, त्यांची काही व्यवस्था कराच त्या लोकांची. खूप त्यांनी अशी त्या काळामध्ये मदत केली. घरी येऊन त्यांनी चौकशा केल्या नगराध्यक्ष या नात्याने, का बरं आहे का, नाही तर चला सरकारी दवाखान्यात. तिथं गेल्यानंतर सगळी व्यवस्था करून मगच बाहेर पडायचे ते.
आजी, काय सांगाल, Gangapur नगर परिषदेची नगराध्यक्ष पदाची चुरस अगदी रंगताना दिसत आहे, तर स्थानिक उमेदवार आपल्या वॉर्डातून देखील आहेत, तर काय सांगाल, नगराध्यक्ष पदासाठी कोण दावेदार आहे?
आपले भाऊच आहेत ना, दुसरं कोणी याच्यात भाऊच आहेत. भाऊनच केलं सगळं काम आपलं.
आपल्या वॉर्डामध्ये विकास कामं काय काय झालेली आहेत?
भाऊच्या रोड केला भाऊना, लाईट दिले, सगळी सोय केली, पाणी सोय केली, सगळे व्यवस्थित केलं.
पूर्वीची काय परिस्थिती होती आपल्या?
पूर्वी नव्हतं ना, पाणी नव्हतं, एवढी सोय नव्हती आपल्या परत. आता काय पाहिजे, फिल्टर पाणी पाहिजे आता, तेवढं पाहिजे ना. आपली सोय करणारच आहे भाऊ सगळं आता.
रंगलेली असताना नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही कोणाला बघता?
हम्म. भैया पाटील, भैया भाऊ.
भैया भाऊच का?
त्यांनी भरपूर कामं केलेले आहे. म्हणजे जसं रस्ते केले, याच्या अगोदर रस्ते नव्हते व्यवस्थित, लहान लेकरांना खेळायला उद्यान नव्हते, उद्यान केले आणि बरेचसे कामं केले. नळाला पाणी येतं वेळेवर.
सर,
घरकुल मंजूर करून दिले गोरगरिबांना.
पूर्वीची काय परिस्थिती होती या प्रभागाची?
पूर्वीचे रस्ते नव्हते, शाळेसाठी मदत करतात, अनेक उपक्रम राबवतात.
काका, काय सांगाल, Gangapur नगर परिषदेची मागचे 5 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिका ताब्यात होती, आपण त्या कामाचा भारतीय जनता पार्टीचा कामाचा अजेंडा कसा राहिला?
एकदम व्यवस्थित राहिला, काम चांगल्या प्रकारे केलेले आहे. रोड सगळ्या म्हणजे पूर्ण गावात व्यवस्थित रोड वगैरे झालेले आहे, लाईटिंगची व्यवस्था झालेली आहे. समजा भरपूर कार्य त्यांनी केलेलं आहे. हां,
वैयक्तिक काही कामं झाली का आपले?
हा वैयक्तिक भरपूर लोकांची कामं झाली ना इथं. आता आमचं आम्ही नवीनच आलो होतो इथं, 7-8 वर्षापासूनच आम्ही इथं राहतो समजा. 8-10 वर्षापासून
आपण भारतीय जनता पार्टीच्या कामावर
खुश आहोत आम्ही, समाधानी आहोत, समाधानी आहोत.
नगराध्यक्ष पदासाठी मुख्य दावेदार कोण आहेत?
भैया भाऊ.
मावशी, नगराध्यक्ष पदासाठी मुख्य दावेदार Gangapurमधून कोण आहे?
भैया भाऊ.
भैया भाऊच का कारण?
हा, भैया भाऊच आहे ना मग. आमचे सगळे काम आहे का ते जे म्हणलं सगळं पूर्ण सगळं हे रोड ते सगळं केलं ते ना आमच्यासाठी कधी पण काम येते ते.
येत्या 5 वर्षामध्ये भैया भाऊन काय दिलंय तुम्हाला?
हे घरकुल दिलं, आमचे पगार ते सगळं करून दिलं त्यांना.
रोड केले, नळ दिले आम्हाला त्यांना.
आजी, काय सांगाल, Gangapur नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाची चुरस रंगलेली असताना Gangapur नगर परिषदेमध्ये आपण कोणाला निवडून द्याल?
भैया भाऊ, भैया भाऊ आम्ही जे सांगितलं ते ऐकत येत आमचं. रोड म्हणलं तर रोड, पाणी म्हणलं तर पाणी. त्यांना फोन केले का लगेच ते पाणी पाठवते आम्हाला.
अजून काय काय केलंय भैया भाऊ?
रोड केला, नळ दिले घरोघर, घरकुलं देतेत. अजून काय घ्यायला पाहिजे त्यांच्याकडून? आम्हाला जेवणला ते देतात ते.
भैया भाऊ येण्यापूर्वी पूर्वीची स्थिती काय?
त्यांनी दिलंय सगळं.
पूर्वीची स्थिती काय होती?
तेच हे ही.
त्यांचे ना, त्यांनी आम्हाला संडास बाथरूमचे पैसे वापस घेतले.
त्यांनी काहीच नाही. हा. वापस घेतलेले संजय दादा.
काय सांगाल, संडास बाथरूमचं काय सांगाल?
संडास बाथरूमचे पैसे आलेले संजू दादांनी वापस घेतले आणि खर्चून टाकले.
कारण काय होतं त्याला?
तर कारण त्याला काय आम्ही डसत होतो काय काय माहिती.
तर पूर्वीची प्रभागाची परिस्थिती काय होती?
अहो, संजू भाऊ होते ना त्यावेळेस काहीच खरं नव्हतं. जेव्हा भैया भाऊ आले तेव्हा हे Gangapur सुधारलं.